असं कधीतरी होतं ना की आपण एखाद्या व्यक्तीला फोन करतो, ती व्यक्ती फोन उचलत नाही. अगदी दहा तास झाले, पाच तास झाले, आपण मात्र फोन परत येईल या अपेक्षेमध्ये असतो किंवा मेसेज संदेश पाठवला असेल तर त्याला प्रत्युत्तर रिप्लाय येईल, पण येत नाही. याच्या उलट तीच तुमच्या आणखीन थोड्याशा रिलेशनमध्ये, आणखीन तुमच्या नात्यांमध्ये जवळ असलेली एखादी व्यक्ती, तुम्ही अगदी साधा मेसेज पाठवलात तरी त्या व्यक्तीचा लगेचच रिप्लाय होतो. तुम्ही फोन केलात, उपलब्ध नसली व्यक्ती तरी त्या व्यक्तीचा तुम्हाला लगेचच परत फोन येतो. मग आता याच्यावरून काय निष्कर्ष काढायचा? लगेचच फोन करणारी व्यक्ती रिकामटेकडी असते का? तिला तेवढाच उद्योग असतो का? तर तसं नाही. त्या व्यक्तीला तुमच्याविषयी जास्त प्रेम, जास्त काळजी असते. हो, आत्ताच्या या सोशल मीडियाच्या जगात म्हणा किंवा या आधुनिक जगात आपण एक छोटे छोटे निष्कर्ष लावतो, पण हे निष्कर्ष लावताना सुद्धा फार जपून लावावे लागतात, नाही का? बघा पटताय का? आणि पटकन सबस्क्राईब करा. शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा. धन्यवाद.